नमस्कार मित्रांनो, पाच हजार वर्षांपूर्वीचे शिवमंदिर निसर्गाचा चमत्कार अनुभवण्यासाठी येथे जायलाच हवे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री गंगेश्वर महादेव मंदिर हे भारतातील सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक मानले जाते. हे शिवमंदिर आहे. ते ज्या ठिकाणी स्थित आहे तिथला स्थान महिमा आणि मंदिराचे वैशिष्ट्य जाणून घ्या. भारतात अशी अनेक मंदिरं आहेत ज्यांचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. काही मंदिरं रामायण काळात तर काही मंदिरं कृष्ण काळात बांधली गेली. भारताची भूमी शतकानुशतके अशा अनेक प्राचीन मंदिरांची साक्षीदार आहे. आजही भारताच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला प्राचीन देवी देवतांची अप्रतिम मंदिरे पाहायला मिळतील. या प्राचीन मंदिरांपैकीच एक म्हणजे श्री गंगेश्वर महादेव. या मंदिराचे शिवलिंग दरवर्षी लाखो भाविक या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी आणि मंदिराच्या प्रांगणात पूजा करण्यासाठी येतात. या शिवलिंगाची स्थापना समुद्र किनाऱ्यावरील खडकांवर केली आहे. समुद्राच्या लाटा दर दोन सेकंदाला शिवलिंगावर अभिषेक घालतात तेव्हा त्याचे सौंदर्य पाहण्यासारखे असते. तर जाणून घ्या श्री गंगेश्वर मंदिर आणि शिवलिंगाविषयी अधिक माहिती. असे मानले जाते की हे मंदिर सुमारे पाच हजार वर्षे जुने आहे आणि या मंदिराचे बांधकाम आणि शिवलिंगाची स्थापना महाभारत काळात पांडवांनी केली होती. या मंदिरात पाच शिवलिंगे आहेत. दर दोन सेकंदाला समुद्राच्या लाटा शिवलिंगावर आदळतात आणि नंतर या लाटा पुन्हा समुद्रात विलीन होतात. या मंदिराच्या सभोवतालचे वातावरण इतके शांत आहे की जेव्हा कोणी या मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो तेव्हा त्याला समुद्राच्या लाटांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडव वनवासात असताना बांधण्यात आले होते. पुढे असे म्हटले जाते की पाच पांडव दररोज येथे भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी येत असत. गंगेश्वर मंदिरात शिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातही लाखो भाविक शिवांचे दर्शन घेण्यासाठी येथे येतात. या मंदिरात पाच शिवलिंगे आहेत म्हणून या मंदिराला पंचशिवलिंग असेही म्हणतात. हे मंदिर समुद्रकिनारी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. नावाबद्दल असेही म्हटले जाते की गंगेश्वर हे भगवान शिवाचे एक नाव आहे, जे मातेने गंगा मातेने यांना तिच्या केसांनी आलिंगन दिले होते, म्हणून या मंदिराला गंगेश्वर मंदिर असेही म्हटले जाते. हे मंदिर कोठे आहे? तर श्री गंगेश्वर मंदिर भारताच्या गुजरात राज्यातील दीव शहरापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर फडूम गावात आहे. हे मंदिर गुजरातमधील सर्वात जुन्या शिवमंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. तुम्ही येथे ट्रेन, बस किंवा अगदी वैयक्तिक कारने देखील दर्शनासाठी जाऊ शकता.
या मंदिरात श्री गणेश, भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांच्या मूर्तीसह भगवान शंकरांची मूर्ती आहे. हे मंदिर हे मंदिर भगवान शिवाची तसेच या देवतांची पूजा करण्यासाठी प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकीच एक मानले जाते. इथल्या आध्यात्मिक वातावरणात भक्त तल्लीन होतात. गुजरात मार्गे जर कधी प्रवास करणार असाल तर या मंदिराला अवश्य भेट द्या. अथांग समुद्र आणि पाच शिवलिंगांवरती नैसर्गिकरित्या होणारा जलाभिषेक प्रत्यक्ष जाऊन पाहायलाच हवा. हर हर महादेव. आपल्या सर्वांवरती भगवान भोलेनाथांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.